नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता ऐश्वर्याने तिच्या मैत्रिणीसाठी आपल्या घरी पार्टी ठेवलेली असते. आता खूप छान अशी सजावट झालेली असते. आता सर्वजणी मस्त ड्रिंक वगैरे करायला लागलेले असतात. तेव्हा लगेच ऐश्वर्याची मैत्रीण बोलते, ऐश्वर्या आपण हे असे ड्रिंक घेतोय तुझ्या घरात, तुझ्या मम्माला काय वाटेल? नाही नाही, आपण घरी पार्टी नको करायला होती ना, कसं वाटतंय ते? तेव्हा लगेच निकिता म्हणते, हो ऐश्वर्या एकदम बरोबर आहे, आपण ना बाहेर पार्टी करायला हवी होती, असं ड्रिंक घरात घ्यायचं, खरंच तुझी आई बोलेल आपल्याला. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, तुम्ही का संकोच बाळगताय गर्ल्स? अगं माझी मम्मा काहीही म्हणणार नाही, माझ्या डॅडाला सगळं चालतं, त्यामुळे प्लीज कोणीही मनात संकोच ठेवू नका, मस्त एन्जॉय करा, माझं लग्न आहे, इथून पुढे सगळं काही धिंगाणा मस्तीतच होणार आहे, त्यामुळे कोणीही टेन्शन घ्यायचं नाही. आणि हो, लग्न झाल्यानंतर तसंही मी तुम्हाला हॉटेलवरती पार्टी देणारच आहे. तेव्हा लगेच दुसरी मैत्रीण बोलते, अगं लग्न झाल्यानंतर हॉटेलवरती का का घरी नाही देणार? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, त्या रणदिवेंना काही ड्रिंक वगैरे करणं चालणार आहे होय? नाही नाही, त्यामुळे मला बाहेरच पार्टी करावी लागेल. तेव्हा लगेच दुसरी मैत्रीण म्हणते, अगं पण बाहेर ड्रिंक केलेलं चालेल का त्यांना? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, त्यांना काय समजणार आहे? आणि हो, म्हणून म्हणून काय म्हणणार आहेत ते, माझ्या शब्दापुढे जाऊच देणार नाही मी. आणि तसंही लग्नात त्यांना असं सरप्राईज देणार आहे की ते डोळे चोळत बघत बसते. तेव्हा लगेच आता निकिता तिच्या जवळ येते आणि म्हणते, ऐश्वर्या असं काय सरप्राईज आहे तुझ्याकडे जे माणूस डोळे चोळत बघत राहील, एवढं मोठं सरप्राईज आहे? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो सरप्राईज आहे ना ते, मग त्यामुळे शांततेत आता घ्या पार्टी करून घ्या, चला म्युझिक लावा, असे म्हणून आता सर्वजणी नाचायला लागतात. तर इथे सुमित्रा आता भांडे पुसत असते. त्याच वेळी जानकी किचनमध्ये येते आणि म्हणते, आई काय करताय तुम्ही? तुम्ही तुमची औषधं घेतली का? तुम्ही का कामं करतायत बरं? बसा इथे बसा. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, अगं बाई औषधं तू विसरून देशील तेव्हा ना, घेतलीत मी औषधं, पण मला खरं खरं सांग, शर्वरी आणि विक्रांतमध्ये काय झालं होतं? असे अचानक विक्रांतजी का घरी आले होते? तेव्हा लगेच जानकी बोलते, अहो आई आपण म्हटलो होतो ना पाडव्याच्या वेळेस त्या दोघांमध्ये नक्की काहीतरी वाद चालू आहे, तसंच झालं. आम्ही जेव्हा पत्रिका देण्यासाठी त्यांच्या घरी गेलो ना तेव्हा दरवाजातच त्यांचे चढलेले आवाज आम्हाला ऐकू येत होते. जेव्हा आम्ही दरवाजा उघडून आतमध्ये गेलो ते शांत झाले, आम्हीही काही विचारलं नाही. तेव्हा आता लगेच सुमित्रा बोलते, म्हणजे म्हणूनच ऋषिकेशने आज विक्रांत जींना घरी बोलवलं होतं ना. खरंच माझा ऋषिकेश किती काळजी करतो दुसऱ्यांची, कुणालाही काही न सांगता त्याने बरोबर शर्वरी आणि विक्रांतमधील तोडगा सोडवला, त्या दोघांना बाहेर पाठवलं. खरंच किती करता तुम्ही दोघं सगळ्यांसाठी. तेव्हा लगेच जानकी बोलते, आई हे आम्ही तुमच्याकडूनच शिकलो ना, तुम्ही नाही का आपली तत्त्व जपत, ना चिडता न रागवता सगळं काही करत असता इतरांसाठी.
तसंच आम्ही पण करतो. आता मात्र सुमित्राच्या डोळ्यात अश्रू आलेले असतात. तर इथे ऐश्वर्या आता डान्स करत असते. आता मात्र ती खूपच ड्रिंक घ्यायला लागते. तेव्हा लगेच तिला निकिता म्हणत असते, ऐश्वर्या बास, किती ड्रिंक घेते तू? मात्र ऐश्वर्याला दारू चढलेली असते. तेव्हा तिला सौमित्राचं बोलणं आठवत असतं. ती सौमित्राला म्हणत असते की मी आता सारंगाऐवजी तुझ्याशी लग्न करणार आहे. तेव्हा आता ती जोरजोरात हसू लागते आणि तिथे सोफ्यावरती खाली पडते. आता मात्र तिच्या मैत्रिणी बोलतात, अरे बापरे, हिला तर खूपच दारू चढली वाटतं, ही अशी हसतेस का? तेव्हा लगेच निका म्हणते, अगं कदाचित ना दुःखात पण माणूस हसतं ना, त्यामुळे तसं झालंय. तिचं सौमित्राशी जमलेलं लग्न मोडलंय ना, तिला सौमित्र खूप आवडत होतं ना, म्हणून कदाचित हसते ती. तर इकडे आता सुमित्रा रडायला लागलेली असते. तेव्हा जानकी म्हणते, आई तुम्ही का रडताय, डोळे पुसा बरं, रडू नका बरं, काय झालं? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, असं किती दिवस आपल्या सौमित्राला तोंड लपून हिंडत राहावं लागेल? कधी तो आपल्याला भेटायला येईल की नाही? त्याची काहीही चूक नाही आहे, मला माहिती आहे. तर त्याचं प्रेम त्या मुलीवरती, पण हे सगळं अचानक झालं, तो तरी काय करणार? झाली त्याच्या हातून चूक, पण आता आयुष्यभर त्याला तोंड लपतच राहावं लागेल का? तो कधीही आपल्याकडे येणार नाही का? आपलं प्रेम त्याला कधीही मिळणार नाही का? कुठे असेल तो? असे म्हणून आता सुमित्रा खूपच रडत असते. जानकी, काही पत्ता लागला का सौमित्राचा? असे आता ती जानकीला विचारू लागते. तेव्हा जानकी म्हणते, आई तुम्ही आधी डोळे पुसा बरं, आणि हो मी तुम्हाला शब्द देते, आपले सौमित्र भाऊजी लवकरच आपल्यात असतील, त्यामुळे प्लीज आता रडायचं नाही. असे म्हणून आता जानकी लगेच सुमित्राची समजूत काढत असते. तर इकडे अवंतिका आणि तिचे बाबा आता दोघेही सौमित्राचा शोध घेत असतात, पण मात्र सौमित्राचा कुठेही तपास लागत नाही. तेव्हा अवंतिका खूप रडत असते. ती आपल्या बाबांना म्हणते, बाबा काहीही करा पण मला माझा सोमी हवा आहे, कुठे असेल तो? त्या सयाजीरावच्या गुंडांनीच त्याला पकडून नेलंय, आता काय करायचं आहे? पण त्या क्षणी आता एक व्हॅन गाडी रस्त्याने चाललेली असते. आता लगेच अवंतिका ती गाडी थांबवते आणि सौमित्राला त्या गाडीत डोकावून आवाज देत असते. तेव्हा लगेच तो ड्रायव्हर बोलतो, काय झालंय मॅडम, काय हवंय तुम्हाला? तेव्हा लगेच तिचे बाबा बोलतात, काय नाही काय नाही, सॉरी. तेव्हा आता लगेच ते अवंतिकाला बाजूला ओढतात आणि म्हणतात, अवंतिका काय करतेस, रिलॅक्स हो ना जरा. अगं असं प्रत्येक गाडी थांबवून सौमित्र नाही मिळणार, असं काय करतेस तू? तेव्हा लगेच अवंतिका म्हणते, मग काय करू मी, मला माझा सोमी हवा आहे, त्याला काही होणार तर नाही ना? तेव्हा लगेच तिचे डॅडा बोलतात, हे बघ आपल्याला सौमित्राची सेफ्टी जास्त महत्त्वाची, त्यामुळे सध्या तरी आपल्याला शांततेत राहावं लागेल. मला माहिती त्या सयाजीरावनेच सौमित्राला किडनॅप केले, पण आत्ता आपण काहीही करू शकत नाही, कारण सौमित्राच्या जीवाला अशाने धोका होऊ शकतो. त्यामुळे प्लीज तू हार मानू नको, शांततेत सगळं होऊ दे, त्यामुळे प्लीज रडू नको, चल बरं. असे म्हणून अवंतिकाला आता गाडीतून घरी घेऊन येत असतात. तर इथे आता ऐश्वर्याला खूपच दारू चढलेली असते. आता मात्र तिला धड उभीही राहता येत नाही. तेव्हा लगेच निकिता बोलते, गाईज तुम्ही चालू द्या, मी ना ऐश्वर्याला तिच्या रूममध्ये सोडून येते. तिला खूपच दारू चढली ना, तिला काही सुचत नाही आहे. तर आता लगेच निकिता तिला धरून तिच्या रूममध्ये नेते आणि बेडवरती झोपवते. आता मात्र ऐश्वर्या बडबडत असते, खरंच खूप मोठं सरप्राईज मिळणार आहे, खूप छान मजा येणार आहे, या रणदिवेंना असा धडा शिकवणार आहे. तेव्हा लगेच निकिता म्हणते, काय सरप्राईज देणार आहे ऐश्वर्या तू, तुला एवढा कसला आनंद झाला आहे? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, मला जिंकण्याचा आनंद झाला आहे, जिंकण्याचा. खरी मजा तर लग्नाच्या दिवशी येणार आहे. ऐनवेळेस मी त्या सारंगला बाजूला ढकलून मी सौमित्रशी लग्न करणार आहे. कोण म्हणालं मी त्या डिफेक्टिव्ह पीसबरोबर लग्न करू? शक्यच नाही. मी त्या सौमित्रशीच लग्न करणार आहे. आता मात्र हे सगळं ऐकताच निकिताला धक्काच बसतो. निकिता लगेच आपल्या मोबाईलमध्ये ऐश्वर्याचा व्हिडिओ काढून घेते. ऐश्वर्याला ती म्हणत असते, अगं असं कसं शक्य आहे, सौमित्र तर पळून गेला ना, मग तू त्याच्याशी कसं लग्न करू शकते, तुझं लग्न तर सारंगबरोबर आहे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, त्या सारंगबरोबर, त्या डिफेक्टिव्ह पीसबरोबर मी लग्न करेल का? शक्यच नाही. मी ऐनवेळेस असे एक मिनिटात सौमित्रला उभी करणार आहे आणि मी सौमित्राशी लग्न करणार आहे. तेव्हा आता लगेच निकिता बोलते, अगं पण सौमित्र कुठे आहे? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, ते डॅडाला आणि मलाच माहिती. त्यामुळे ऐनवेळीस असं सरप्राईज मिळणार आहे रणदिवेंना की त्यांना धक्काच बसेल. त्या ऋषिकेश आणि जानकीला दाखवून देणार आहे मी, माझं लग्न मोडायला निघाले होते ना ही ऐश्वर्या पण काय चीज आहे ना हे त्यांना लवकरच कळणार आहे. बघ असा धक्का देणार आहे ना, मग बघ माझं लग्न, माझं प्रेम आहे ना सौमित्रवर, त्याच्याशीच होणार आहे. असे म्हणून आता ती जोरजोरात हसू लागते. आता मात्र निकिताला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा निकिता बोलते, अरे बापरे, म्हणजे एवढा मोठा प्लॅन केला हिने, आता काय करायचं? नाही नाही, मला हे रणदिवेंना सांगायलाच हवं. असे म्हणून आता ती ऐश्वर्याला तिथे बेडवरती झोपवते आणि लाईट बंद करून बाहेर निघून येते. तर इकडे जानकी आणि ऋषिकेश दोघेही झोपलेले असते. त्या क्षणी आता जानकीचा फोन वाजू लागतो. तेव्हा आता जानकी लगेच फोन उचलते आणि बाजूला बोलत असते. तेव्हा आता ऋषिकेशला जाग येते. तेव्हा लगेच तो ऋषिकेश जानकीला विचारू लागतो, कुणाचा फोन होता? तेव्हा जानकी म्हणते, अवंतिकाचा. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, काय अवंतिकाचा? एवढ्या रात्री का फोन केला? सौमित्र होता ना तिच्याजवळ, ते दोघे ठीक तर आहे ना? तेव्हा लगेच जानकी म्हणते, नाही, अवंतिका सांगत होती पाण्याची बॉटल घेण्यासाठी सौमित्र भाऊजी दुकानात गेले आणि तिथून गायब झाले. सकाळपासून शोधताय पण काही तपास लागला नाही. कुठे गेले असतील? काहीतरी तपास लावा ना तुम्ही प्लीज. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हे बघ काळजी करू नको, मी लगेच फोन करतो. आता तो लगेच मुंबईच्या आपल्या मित्रांना फोन करतो, अविनाशला, आणि अवंतिकाचा नंबर देतो. काही झालं तरी अवंतिकाला मदत करा असे आता तो आपल्या मित्रांना सांगू लागतो. आता फोन बंद झाल्यानंतर ऋषिकेश लगेच जानकीला बोलतो, हे बघ मी आता अवंतिकाचा नंबर दिला तर तिला नक्की मदत होईल, त्यामुळे प्लीज तू टेन्शन घेऊ नको.
तेव्हा लगेच जानकी म्हणते, कदाचित सयाजीरावांनी तर सौमित्र भाऊजींना किडनॅप केलं नसेल ना? तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, काय सयाजी काका? नाही नाही, अगं आता तर ऐश्वर्याचं लग्न सारंगबरोबर होतंय, ते कशाला सौमित्रला किडनॅप करतील? सौमित्रचा विषय त्यांनी केव्हाच बंद करून टाकला, त्यामुळे नाही नाही ते नाही असं करणार, चल बरं झोप. पण मात्र जानकी तशीच बसून राहते आणि म्हणते, नाही मला झोप येऊच शकत नाही. तेवढ्यात ओवी येते आणि म्हणते, आई मला थोपट ना, मला झोपच येत नाही आजीजवळ. तेव्हा आता लगेच जानकी ओवीला झोपी लावते. तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी तू पण झोप आणि कसलंही टेन्शन घेऊ नको, उद्या हळद आहे ना, मग हा सगळा विषय तू काढूच नको आणि कसलंही टेन्शन घेऊ नको, सगळं काही नीट होईल. तेव्हा जानकी म्हणत असते, नाही नाही ऋषिकेश, ही वादळापूर्वीची शांतता आहे, खूप मोठं वादळ येणार आहे आणि यावेळेस कसं त्या वादळापासून दूर जायचं हेच कळत नाही. पण मात्र ऋषिकेश तिला शांत करत म्हणत असतो, काही होणार नाही, तू उगाच चिंता करते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता सारंग आणि ऐश्वर्याची हळद सुरू झालेली असते. आता मात्र सर्वजण हळदीत मग्न असतात. त्याच वेळेस आता ऐश्वर्या इकडे सौमित्रकडे उष्टी हळद घेऊन येते. आता मात्र लगेच ती सौमित्रच्या रूममध्ये येतात. सौमित्राला म्हणत असते, सौमित्र कसं आहे ना, नवरीला नवरदेवाची उष्टी हळद लावायची असते, त्यामुळे मी तुझ्याकडे हळद घेऊन आले. एकदा का तुझ्या अंगाला हळद लागली ना की माझ्याही अंगाला हळद लागेल. आता मात्र जानकी लगेच ऐश्वर्या कुठे गेली, उष्टी हळद लावायची नवरीला म्हणून तिचा शोध घेण्यासाठी बाहेर येते. आता मात्र तिथे सगळीकडे हळदीचे टिपके सांडत गेलेले असतात. जानकीला लगेच शंका येते. जानकी बरोबर ते हळद जिथे जिथे सांडली तिथे पाठलाग करत आता त्या अडगळीच्या खोलीपर्यंत पोहोचलेली असते. आता त्या दरवाजाच्या पूर्ण कडीलाही हळद लागलेली असते. आता जानकीला सौमित्राचा पत्ता लागणार का आणि ऐश्वर्याचा ऐनवेळेस डाव कसा उलटा पडणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.